नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारी आपलं मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या जे काय प्रत्येक जिल्ह्यामध्ये महानगरपालिका आहेत आणि या महानगरपालिकेची भरती हळूहळू ज्याचा आकृतीबंध मंजूर होऊन येतोय, ज्याला शासनाची मान्यता भेटते, राज्य मंत्रिमंडळाची मान्यता भेटते आणि जाहिरात येते. जाहिरात आल्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता चार पाच महानगरपालिका झालेल्या आहेत. नागपूर झाली, नांदेड झाली, कल्याण डोंबिवली झाली, मीरा भाईंदर झाली, त्यानंतर आता लवकरच जळगाव महानगरपालिका, त्यानंतर आता नाशिक महानगरपालिकेचा नंबर या ठिकाणी लागणार आहे. मग याकरता बरेच दिवस झालं नाशिक महानगरपालिकेची जाहिरात कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवरती पदभरती करण्याची या ठिकाणी योजना आखली गेलेली आहे, मुदतही दिलेली आहे, परंतु मुदतीमध्ये का जाहिरात आलेली नाही आणि सध्या अग्निशमन विभागाची या ठिकाणी नाशिक विभागाची नाशिक महानगरपालिकेची जाहिरात या ठिकाणी येणार आहे, त्याबद्दल एक अपडेट या ठिकाणी आजच्या या व्हिडिओच्या सेशनच्या माध्यमातून मी तुम्हाला देत आहे. याच्यामध्ये नाशिक महानगरपालिकेचा जो काय अग्निशमन विभाग आहे त्या अग्निशमन विभागामध्ये कोणत्या पदांची जाहिरात या ठिकाणी येणार आहे, जाहिरात कधी येणार आहे आणि इतर त्या जाहिराती संदर्भात जे काय अडचणी येत आहेत, दुसरे पण जाहिरात येण्यासाठी काय अडचणी आहेत त्या गोष्टी आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या विद्यार्थी मित्राला पाठवायला विसरू नका. खूप दिवस झालं बघा नाशिक महानगरपालिकेची जाहिरात येणार आहे, जाहिरात येणार आहे, जाहिरात येणार आहे या गोष्टी चर्चेत आहेत, परंतु काय येत नाही, काय अडचणी आहेत आणि आता जाहिरात कधी येऊ शकते या गोष्टीवरती देखील चर्चा या ठिकाणी आपण करणार आहोत. बघा, अग्निशमन विभागाचं आपण या ठिकाणी थंबनेलमध्ये ताफाच या ठिकाणी उभा केलेला आहे. कशा पद्धतीने या ठिकाणी अग्निशमन विभाग काम करतो आणि ह्या गोष्टी आपण आता या ठिकाणी बघूया. चला, नाशिक महानगरपालिका कुंभमेळा पार्श्वभूमीवरती जी काय तयारी चालू आहे त्या माध्यमातून जी काय जाहिरात येईल ती गोष्ट आता या ठिकाणी आपण बघूया. त्या अगोदर तत्पूर्वी इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती माझे स्पर्धा परीक्षा करणारे जे काय बंधू भगिनी आहेत अशा विद्यार्थी मित्रांसाठी एक बॅच मी अनाऊन्स करतो. सर्व सरळ सेवा आणि महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस नावाने ही बॅच अनाऊन्स करतोय. कॉमन सिलेबसवरती बॅच ही या ठिकाणी डिझाईन केलेली आहे. ही बॅच विद्यार्थी मित्रांनो घेण्यासाठी इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. त्यामध्ये सर्व सरळ सेवा आणि महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस नावाने ही बॅच तुम्हाला मिळेल. ह्या बॅचची एक छान वैशिष्ट्य जर सांगायची झाली तर विद्यार्थी मित्रांनो आपल्याकरता एक वर्षाची व्हॅलिडिटी या बॅचची आहे आणि अनलिमिटेड वॉच टाईम, तुम्ही कितीही वेळा ते एका वर्षामध्ये व्हिडिओ बघू शकता. दुसरी गोष्ट, शंभर प्लस टेस्ट त्या ठिकाणी तुम्हाला भेटतील आणि पीडीएफ नोट्स त्या ठिकाणी तुम्हाला अभ्यास करण्याकरता मिळणार आहेत. बघा अशी वैशिष्ट्ये आणि मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता हा कॉमन सिलेबस या ठिकाणी सर्व एक्झामसाठी असल्यामुळं तो सिलेबस या ठिकाणी डिझाईन केलेला आहे. ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे विद्यार्थी मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं विद्यार्थ्यांच्या हिताकरून हित हिताचा विचार करून फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये ही बॅच आपण विद्यार्थ्यांना देऊ केलेली आहे. चला वळूया आपल्या मूळ मुद्द्याकडे. विद्यार्थी मित्रांनो, महानगरपालिका अग्निशमन दलात दोनशे शेहेचाळीस पदे भरणार. तब्बल दोनशे शेहेचाळीस पदांची फक्त अग्निशमन विभागातच या ठिकाणी ती भरती होणार आहे असं या ठिकाणी आपल्याला समजतं आहे. आता आपण इन डिटेल सगळी माहिती बघूया, कोणती पदे असणार आहेत, अडचणी काय येत आहेत जाहिरात येण्यासाठी आणि जाहिरात कधी येऊ शकते त्याचा एक अंदाज या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं बघूया, अग्निशमन विभागातील कोणती पदे आहेत. बघा याच्यामध्ये पदांचे नाव दिलेले आहेत. स्टेशन ऑफिसर तीन पदे आहेत, सब ऑफिसर नऊ पदे आहेत, चालक यंत्रचालक छत्तीस पदे आहेत आणि फायरमनची एकशे अठ्ठ्याण्णव पदे अशी दोनशे शेहेचाळीस पदांची जाहिरात नाशिक महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागाची येणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, फायरमन एकशे अठ्ठ्याण्णव सहा महिन्याचा एक डिप्लोमा आहे फायरमनचा, तो डिप्लोमा निवासी आहे. तुम्हाला त्या ज्या ठिकाणी डिप्लोमाचं केंद्र आहे, प्रशिक्षण केंद्र, त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी तो पूर्णपणे पूर्ण वेळ देऊन त्या ठिकाणी सहा महिन्याचा तो डिप्लोमा पूर्ण करायचा आहे. अशा विद्यार्थ्यांसाठी तब्बल एकशे अठ्ठ्याण्णव पदांची जाहिरात या ठिकाणी नाशिक महानगरपालिकेची येणार आहे. एक सुवर्ण संधी आपल्याला उपलब्ध होते नाशिक महानगरपालिकेची. आता बघा, ही झाली अग्निशमन विभागातली पदे. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं, जाहिरात येण्यासाठी जी काय अडचण होती, अडचण सगळ्यात मोठी नाशिक महानगरपालिकेची जी काय आस्थापना विभाग आहे, आस्थापना विभागाचा जो भरमसाठ खर्च आहे तो भरमसाठ खर्च या ठिकाणी त्या महानगरपालिकेला पेलवत नाही, म्हणून ही जाहिरात या ठिकाणी लांबलेली आहे आणि पस्तीस टक्के मर्यादेची अट ही शिथिल केलेली आणि म्हणून ही अग्निशमन विभागाची या पदांची जाहिरात या ठिकाणी येणार आहे. एक मुद्दा क्लिअर झाला. चला दुसरा मुद्दा बघूया. आता जी न्यूज आहे त्याच्याकडे तुम्हाला घेऊन जातो आणि त्यातून आपल्याला बऱ्यापैकी या गोष्टी क्लिअर होते. आगामी सिंह सिंहस्थ कुंभमेळाव्याच्या पार्श्वभूमीवर रा, राज्य शासनाने नाशिक महानगरपालिकेच्या अग्निशमन आणि आपत्कालीन सेवा विभागातील दोनशे शेहेचाळीस पदांची आता सांगितल्याप्रमाणे परवानगी दिली आहे. आणि आता परवानगी कशा पद्धतीने दिली हे पण सगळ्यात विशेष विशेष म्हणजे त्यास्तव आस्थापना खर्चाच्या पस्तीस टक्के मर्यादेची अट देखील शिथिल करण्यात आलेली आहे आणि म्हणून ही परवानगी भेटली. तुम्हाला पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे महापालिकेच्या आस्थापनेवर एकूण सात हजार सातशे पंचवीस पदे मंजूर आहेत, त्यापैकी तब्बल साडेतीन हजार पदे आज मितीस रिक्त आहेत. बघा लक्षात असून द्या, सात हजार सातशे पंचवीस सात हजार सातशे पंचवीस सात हजार सातशे पंचवीस पदे या ठिकाणी मंजूर आहे, म्हणजे पदे आहेत, मंजूर आहेत. बघा पदे मंजूर आहेत, मंजूर आहेत, परंतु मंजूर पदांपैकी साडेतीन हजार पदे बघा तीन हजार पाचशे पदे या ठिकाणी रिक्त आहेत, रिक्त पदे आहेत, रिक्त आहेत. शहराचा वाढता विस्तार पाहता महापाल महापालिकेला मोठ्या प्रमाणावर मनुष्य मनुष्यबळाची गरज असली तरी आस्थापना खर्चामुळे महापालिकेला नोकर भरतीसाठी अनेक अडचणी येत आहेत. आता ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. मग मी तुम्हाला म्हणलं की आस्थापना जो काही खर्च आहे ना तो महानगरपालिकेला पेलावत नाहीये. आस्थापना खर्च महापालिकेच्या कोत्यापेक्षा जास्त होत असल्यामुळं तो खर्च पेलावत नाही आणि अनेक अडचणी येत असल्यामुळं नाशिक महापालिकेला ब वर्गाचा दर्जा आहे. बघा इथं स्पष्टपणे अडचणी का येत आहेत महापालिकेला भरती करण्यासाठी. महापालिकेला ब वर्गाचा दर्जा दिलेला आहे, शासन स्तरावरती महापालिकेला ब वर्गाचा दर्जा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, ब वर्गाचा दर्जा आहे कुणाला? महापालिकेला ब वर्गाचा या ठिकाणी दर्जा आहे. ब वर्गाचा दर्जा नाशिक महानगरपालिकेला, महानगरपालिका महानगरपालिका ब वर्गा ब वर्गाचा दर्जा हा महानगरपालिकेला आहे. पण आस्थापना विभाग जो आहे, आस्थापना आस्थापना विभाग आस्थापना विभागाला अजूनही देखील क वर्गाचा दर्जा या ठिकाणी आहे. क वर्गाचा दर्जा या ठिकाणी आस्थापना विभागाला आहे. आता आस्थापना विभाग विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का काय आहे आस्थापना विभाग? जे प्रशासकीय विभाग आहे त्या प्रशासकीय विभागात जे काही लोक काम करत असतात त्यांच्यासाठी हा आस्थापना विभाग आहे, आस्थापना विभाग. मग आस्थापना विभागाला मूळ जो दर्जा ब द्यायला पाहिजेत, महानगरपालिका ब ला जो ब दर्जा आहे तो आस्थापना विभागाला पाहिजे, तो दर्जा फक्त या ठिकाणी कच आहे आज तागायत, आज तागायत. त्यामुळं ह्या अडचणी जास्त करून उद्भवत आहेत. बघा आता मग क वर्गाची आस्थापना आहे. महापालिकेने दोन हजार अठरा मध्ये बघा महानगरपालिकेने दोन हजार अठरा मध्ये दोन हजार अठरा मध्ये चौदा हजार पदांचा सुधारित आकृतीबंध राज्य शासनाकडे सादर केला होता. त्यावर नगर विकास विभागाने आक्षेप घेतला आहे. बघा आता ब विभागाची महानगरपालिका आणि आकृतीबंध सादर केला चौदा हजार पदांचा. आणि कोरोना महामारीत तातडीने बाब म्हणून वैद्यकीय आरोग्य तसेच अग्निशामन विभागातील सातशे सहा पदांच्या भरतीला शासनाने मंजुरी दिली, मात्र ही भरती प्रक्रिया दिलेल्या मुदतीत होऊ शकली नाही. आगामी सिंहस्थ कुंभमेळा लक्षात घेता महापालिकेतील अपुरे मनुष्यबळ अडचणीचे ठरणार आहे. बघा, आपत्ती <clears throat> आणि नियोजनावरती विपरीत परिणाम होण्याची शक्यता असल्याने मनपाच्या प्रस्तावानुसार आस्थापना खर्चाची अट शिथिल करत अग्निशामन व आपत्कालीन सेवा विभागातील दोनशे शेहेचाळीस पदांच्या भरतीचा मार्ग मोकळा झाला आहे. राज्य शासनाच्या नगरविकास विभागाचे उपसचिव अजिंक्य बागडे यांच्या स्वाक्षरीचे पत्र मनपाला प्राप्त झालेले आहे. बघा, ही भरती शंभर टक्के होणार आहे. राज्य शासनाचे जे काय नगर विभागाचे उपसचिव आहेत त्यांचं पत्र अजिंक्य बागडे साहेबांच्या स्वाक्षरीचे पत्र या ठिकाणी मनपाला प्राप्त झालेलं आहे. त्यामुळं नाशिक महानगरपालिकेची अग्निशमन विभागाची भरती या ठिकाणी होणार आहे. आणि महसूल वाढवण्याची अट शिथिल केलेली आहे. महसूल वाढवण्याची अट शिथिल केली म्हणजे जे काय महसूल वाढवणार आहे तो महसूल वाढवल्यानंतर जे काय आता ही पस्तीस टक्के आस्थापना खर्चाचा मर्यादित शिथिल शिथिल अट आहे ना, ह्याचा ताळमेळ बसल्यानंतर या ठिकाणी पुढची जाहिरात पुढची जाहिरात या ठिकाणी शंभर टक्के येणार आहे. आता बघा, आता महसूल वाढवण्याच्या अटीबद्दल तुम्हाला सांगतो आणि परत पुढच्या गोष्टी एकदा समजून सांगतो. शासनाने अग्निशमन विभागातील नोकर भरतीला सशर्त परवानगी दिली आहे. त्यानुसार महापालिकेला उत्पन्नाची सुरुवात वाढून महसूल वाढवावा लागणार आहे. शासनाने निश्चित केलेल्या अर्हता निकषाचे पालन करूनच नोकर भरती करण्याची जबाबदारी महापालिका आयुक्तावर सोपवण्यात आलेली आहे. बघा, आता तुम्हाला या गोष्टी क्लिअर झालेल्या असतील. कुठे या ठिकाणी बघा, ह्या दोनच अडचणी जर महापालिकेला ब दर्जा ब दर्जा असून आस्थापना विभागाला क दर्जा आहे. आता हा जर दर्जा अजूनही ह्यात बदल झाला, चेंज झाला तर बघा त्यांनी जो चौदा हजार पदांचा जो आकृतीबंध सुधारित आकृतीबंध दोन हजार अठरा मध्ये अठरा मध्ये जवळजवळ आता सात वर्ष झाली, कोरोनाचा काळ गेला दोन तीन वर्षाचा, परंतु हा आस्थापना विभागाचा दर्जा जर बद केला तर या ठिकाणी अजून फरक पडू शकतो. आणि जर ह्या सुधारित आकृतीबंधावरती नगर विभाग नगर विकास विभागाने जो आक्षेप घेतलेला आहे तो आक्षेप सुद्धा या ठिकाणी दूर होईल. आणि मुळात नाशिक महानगरपालिकेचा जो महसूल आहे तो महसूल कमी होतोय, आस्थापना खर्च जास्त होतोय, अशा कारणामुळे पदभरतीला उशीर होतोय, यांचा ताळमेळ बसत नाही. हा ताळमेळ एकदा बसला की या ठिकाणी नगरविकास विभागाची परवानगी भेटेल आणि या ठिकाणी भरमसाठ पदांची जाहिरात नाशिक महानगरपालिकेची जाहिरात पुढच्या काळामध्ये पाहायला मिळणार आहे. आता मी कोणती जाहिरात म्हणतोय, जी सर्व पदांची आहे ती म्हणतोय. आता ही जी अग्निशमन विभागाची जाहिरात आहे ती येत्या पंधरा दिवसामध्ये सुद्धा जाहिरात या ठिकाणी ऑक्टोबरच्या एंडिंग पर्यंत म्हणजेच आचारसंहिता जी लागेल त्याच्या अगोदर ही जाहिरात यायला पाहिजेत. बघा, असं तातडीनं नियोजन या ठिकाणी आहे का, तर याच्यामध्ये स्पष्ट सांगितलं की जी काय आपत्ती नियोजनावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता असल्याने मनपाच्या प्रस्तावानुसार आस्थापना खर्चाची अट शिथिल करून आपत्कालीन सेवा विभागातील, म्हणजे जे आत्ता तातडीने गरजेचं आहे, अग्निशमन व आपत्कालीन विभागातील सेवांच्या पदांना या ठिकाणी मंजुरी या ठिकाणी दिलेली आहे. म्हणून ही जाहिरात जी सर्वसाधारण जाहिरात आहे पूर्ण पदांची, त्याच्या अगोदर ही अग्निशमन विभागाची जाहिरात महानगरपालिकेची प्रसिद्ध होईल आणि कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवरती बाकी इतर जाहिरात जी येणार आहे ती सुद्धा लवकर येईल. कधी हो का, ही तर ह्या गोष्टी क्लिअर होतात. पस्तीस टक्के आस्थापना खर्चाची मर्यादेची अट शिथिल आणि महसूल वाढवण्याची अट या ठिकाणी ही केलेली आहे. महसूल वाढवण्याची अट ही जी आहे ही प्रस्ताव होऊन शासनाकडे जाईल, मंजूर होईल आणि त्यानंतर महसूल या ठिकाणी सगळं वाढवलं जाईल आणि त्यानंतर एकदा आस्थापना खर्च आणि महसूल याचा ताळमेळ बसल्यानंतर पुढची पण जाहिरात या ठिकाणी लवकर येणार आहे. अशाच अपडेटसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर विद्यार्थी मित्रांना, इतर विद्यार्थी मित्रांना पाठवायला विसरू नका. या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.